नमस्कार, मी Prashant Kadam. आज ज्या विधानाची चर्चा आपण करणार आहोत ते विधान देशाचे पंतप्रधान करू शकतात हे ऐकून मी तर निशब्द झालोय. दहा वर्ष सत्तेत राहिलेल्या पंतप्रधानांना तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी पुन्हा हिंदू मुस्लिम केल्याशिवाय पर्याय दिसत नाहीये. सत्तेत आल्यावर सबका साथ सबका विकास म्हणणारे modi खरे की निवडणुकीमध्ये मतांसाठी संपूर्ण मुस्लिम समाजालाच घुसखोर ठरवणारे modi खरे, असं कन्फ्युजन मोदींच्या समर्थकांना सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. केवळ एक मिनिट तेरा सेकंदांचं विधान आहे, पण या एका वाक्यामध्ये सगळं काही भरलेलं आहे. यात असत्यता आहे, पराकोटीचा धार्मिक द्वेष आहे, काँग्रेसवर टीका करायची म्हणून जोडलेला इलॉजिकल संबंध आहे आणि कदाचित यात निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानानं आलेली अस्थिरता किंवा मानसिक भीती देखील दडलेली आहे. या एकाच विधानातल्या या सगळ्या गोष्टी नीट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे शांतपणे काळजीपूर्वक पहा आणि स्वतंत्र पत्रकारितेचा हा प्रयोग निर्भीडपणे सुरू ठेवण्यासाठी चॅनलच्या सबस्क्रायबर्सची संख्या अजून वाढणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमची शक्य ती मदत व्हावी ही नम्र विनंती. सुरुवात करूयात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या त्या विधानापासून. राजस्थानमध्ये एका प्रचार सभेत बोलताना modi नेमकं काय म्हणाले ते आधी आपण ऐकूया.
देंगे. और पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे. क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये? ये congress का मैनिफेस्टो कह रहा है कि वो माताओं बहनों का सोने का हिसाब करेंगे, उसकी जड़ती करेंगे, जानकारी लेंगे और फिर उस संपत्ति को बांट देंगे और उनको बांटेंगे जिनको मनमोहन सिंह जी की सरकार ने कहा था कि संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. भाइयों बहनों, ये अर्बन नक्सल की सोच, मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे, यहां तक जाएंगे. मैं कहने।
इतक्या उघडपणे हिंदू मुस्लिम असा द्वेष प्रचार सभेमध्ये होत असेल तर निवडणूक आयोग नावाच्या संस्थेला आधी श्रद्धांजली वाहिली पाहिजे. congress खरंच देशातली संपत्ती मुस्लिमांना वाटणार आहे का? डॉक्टर मनमोहन सिंह खरंच देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार मुस्लिमांचा असं कधी म्हणाले होते का? सगळ्या मुस्लिम समाजाला घुसखोर म्हणणं, जादा मुलं जन्मास घालणारी जमात असं हिनवणं हे देशाच्या पंतप्रधानांना शोभतं का? असे सगळे प्रश्न या एका विधानामुळे उपस्थित होतात.
खरं तर काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये देशातल्या संपत्तीचं समान वाटप करण्यासाठी धोरण आखू असं आश्वासन दिलंय. भारतामध्ये संपत्तीची असमानता गेल्या शंभर वर्षातल्या सर्वात उच्च स्तरावर आहे असे रिपोर्ट येत आहेत. अगदी ब्रिटिश साम्राज्यामध्ये वसाहतवादाच्या काळामध्ये सुद्धा जितकी असमानता नव्हती तितकी आत्ता वाढलेली आहे असं या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. कारण भारतातल्या एक टक्के लोकांकडं देशाची जवळपास चाळीस टक्के श्रीमंती आहे. साहजिकच संपत्तीचं समान वाटप करू असं म्हटल्यानंतर सर्वाधिक भीती कोणाला वाटायला पाहिजे तर ती अतिश्रीमंतांना. पण त्यांच्या बचावाचं काम पंतप्रधान मोदींना करावं लागलं आणि ते करण्यासाठी त्यांनी या मुद्द्याला जो स्पिन दिलेला आहे तो शेन वॉर्नला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचा आहे. जे लोक मोदींना निवडून आणण्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात त्यांच्याच संपत्तीवर अतिक्रमण होत असेल तर मोदींना काहीतरी जालीम अस्त्र बाहेर काढणं आवश्यकच होतं. आणि त्यात आपल्याच कार्यकाळामध्ये अतिश्रीमंत आणि अतिगरीब याची दरी इतकी वाढलेली आहे याची जरा देखील चर्चा व्हायला नको, लोकांना तो प्रश्नच पडला नाही पाहिजे, त्यांची मती गुंग झाली पाहिजे, असं काहीतरी काढलं पाहिजे. मग त्यात हिंदू मुस्लिम सारखा दुसरा मुद्दाच नाही. या एका मुद्द्यामध्ये लोक त्यांचे जगण्याचे सगळे प्रश्न विसरून जातात. त्यामुळं काँग्रेसचं हे समान संपत्ती वाटप म्हणजे तुमची संपत्ती काढून ते मुस्लिमांना देणार आहेत हा एक जबरदस्त तर्क पंतप्रधान मोदींनी शोधून काढला. त्यांना हे विधान का करावं लागलं याबद्दल स्वराज संघटनेचे योगेंद्र यादव नेमके काय म्हणतायत ते ऐका.
खबर ये नहीं है कि modi जी ने झूठ बोला, एक ही मिनट में तीन तीन झूठ बोल दिए, पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंह के बारे में, congress मैनिफेस्टो के बारे में, देश के मुसलमानों के बारे में। इसमें नई बात क्या है? खबर ये भी नहीं है कि देश के प्रधानमंत्री ने सैकड़ों साल से इस देश में बसी बीस करोड़ लोगों के एक समुदाय को घुसपैठिया कह दिया। क्या नहीं कह सकते ये? खबर ये है कि पहले चरण के मतदान में बीजेपी समर्थक वोट देने नहीं आए। खबर ये है कि आरएसएस और बीजेपी घबराए हुए हैं, बौखलाए हुए हैं। खबर ये भी है कि ये भाषण तो सिर्फ झांकी है, आने वाले हफ्तों में बहुत कुछ और होना बाकी है। अब आपको तय करना है, क्या आप ऐसे लोगों को देश में सत्ता देना चाहते हैं, ऐसे व्यक्ति को प्रधानमंत्री बनाना चाहते हैं जो अपनी राजनीतिक सत्ता की रोटी सेंकने के लिए घर में आग लगा सकता है? आपकी खबर क्या है?
congress देशाची संपत्ती मुस्लिमांना वाटणार आहे हे सांगण्यासाठी पंतप्रधान महोदयांनी हवाला दिला तो डॉक्टर मनमोहन सिंह यांनी न केलेल्या एका विधानाचा.
देशाच्या संपत्तीवर मुस्लिमांचा पहिला अधिकार आहे असं मनमोहन सिंह कधी म्हणाले होते का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. या विधानाची प्रचंड मोडतोड करून ते मीडियात चालवलं गेलेलं होतं. विधान दोन हजार सहा मधलं होतं. त्याच्यानंतर त्यावेळच्या पीएमओनं तातडीचं स्पष्टीकरणही दिलेलं होतं. पण तेच विधान आज जवळपास वीस वर्षांनी सुद्धा पंतप्रधान modi आपल्या राजकारणासाठी वापरतायत. मनमोहन सिंह त्यावेळी नेमकं काय म्हणाले होते ते आपण ऐकूयात.
We will have to devise innovative plans to ensure that minorities, particularly the Muslim minority, are empowered to share equitably in the fruits of development. They must, they must have the first claim on our resources.
म्हणजे मनमोहन सिंह काय म्हणतायत तर आमच्या सरकारच्या सामूहिक जबाबदाऱ्या स्पष्ट आहेत. शेती, सिंचन, जलसंपदा, आरोग्य, ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये योग्य गुंतवणूक यासह S C, S T, O B C, अल्पसंख्याक, महिला, बालकल्याण यांच्या उद्धारासाठी प्रयत्न करणं, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्यासाठी काही ठोस योजना पुनरुज्जीवित करणं गरजेचं आहे. अल्पसंख्याकांना, त्यातही मुस्लिम समाज या विकासामध्ये सहभागी होऊ शकेल इतकं सक्षम त्यांना बनवण्याची गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला काही इनोव्हेटिव्ह प्लॅन शोधून काढावे लागतील. या देशाच्या संसाधनांवर त्यांचा पहिला दावा असला पाहिजे असं मनमोहन सिंह यांचं विधान आहे. आणि जर हे विधान नीट ऐकलं तर देशाच्या संसाधनावर पहिला दावा हा शब्द त्यांनी केवळ मुस्लिमांसाठी नव्हे तर S C, S T, O B C, महिला आणि बालक, अल्पसंख्याक या सगळ्यांसाठीच वापरलेला आहे. पण त्यातला केवळ मुस्लिम हा शब्द वेगळा करून तो राजकारणासाठी आतापर्यंत वापरला गेला आहे. बरं, या कार्यक्रमामध्ये ते भारताच्या आर्थिक विकासाबद्दल बोलत होते. India must shine but shine for all, म्हणजे भारताचा विकास हा सर्वांगीण असला पाहिजे याच धोरणानं मनमोहन सिंह कायम बोलत होते असं पंतप्रधान कार्यालयानं त्यावेळी स्पष्टीकरण दिलेलं. पण त्याच न केलेल्या विधानाचा वापर करत मोदींनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये हा एक नवा मुस्लिम अँगल शोधला आणि यावेळी तर थेट महिलांना त्यांचं मंगळसूत्र हिरावलं जाईल अशी भीती दाखवली. मुस्लिमांच्या बद्दल असुरक्षितता निर्माण करण्यासाठी महिलांचं मंगळसूत्र हिरावलं जाऊ शकतं ही एक जबरदस्त काल्पनिक स्क्रिप्ट त्यांनी लिहिली. साधा विचार करा, देशाचं कुठलं सरकार असं महिलांचं मंगळसूत्र हिरावू शकतं का? जे तुमच्या मनात सुद्धा येणार नाही ते मात्र मोदींच्या मनात आलं.
आज लेकिन आपने जो कहा है ना, आपने मर्यादा की वो सीमा लांघी है जो पाप है।
मंगलसूत्र पे आपने बोला है, आपकी हिम्मत कैसे हुई मंगलसूत्र पर बोलने की? आपने कहा कि congress के मैनिफेस्टो में लिखा है कि आपका मंगलसूत्र भी वो लोगों में बांट देंगे. congress के मैनिफेस्टो में मैं चुनौती से आपसे कहती हूं, ऐसी कहां पर कौन सा मैनिफेस्टो आप पढ़ रहे हैं जिसमें ऐसी बात लिखी है? कहां लिखा है कि हम लोगों की संपत्ति लेकर बांट देंगे? किस तरह की बौखलाहट है ये कि आप निरंतर झूठ बोल रहे हैं. एक संप्रदाय को लेकर झूठ बोलते हैं, हमारे मैनिफेस्टो को लेकर झूठ बोलते हैं. अब इतने बेतुके झूठ बोलने लगे हैं कि लोगों को आपके मानसिक संतुलन पर सवाल उठाना पड़ रहा है. असलियत यह है कि आपको मंगलसूत्र का नाम नहीं लेना चाहिए था, क्योंकि एक औरत जब मंगलसूत्र पहनती है ना, तो वो जन्म जन्मांतर के लिए दाम्पत्य के उस सूत्र में बंध जाती है जिसका सबसे पवित्र, सबसे पावन प्रतीक मंगलसूत्र होता है. इस देश के करोड़ों लोग पूरी निष्ठा से, पूरी ईमानदारी से दाम्पत्य के सूत्र को, दाम्पत्य के संबंध को निभाते हैं. आपको मंगलसूत्र पर इतनी घटिया गंदी टिप्पणी नहीं करनी चाहिए थी कि हम औरतों का मंगलसूत्र लेकर लोगों में बांट देंगे. ये सिर्फ एक जेवर, एक गहना नहीं होता है, ये दाम्पत्य का वो प्रतीक है जो औरत धारण करती है और पूरी निष्ठा से उस धर्म को निभाती है. आप भले इसको ना समझिए, लेकिन इस देश के करोड़ों महिलाओं का, करोड़ों ब्याहताओं का आपने आज घोर अपमान किया है और आपको माफी मांगनी चाहिए.
दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसच्या या संपूर्ण जाहीरनाम्यामध्ये मुस्लिम हा शब्दच नाहीये. याच्या आधी सुद्धा हा जाहीरनामा म्हणजे मुस्लिम लीगचा जाहीरनामा आहे असं पंतप्रधान मोदींनी विधान केलेलं होतं. त्याच्याबद्दल काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे तक्रार पण केली आणि आता देशाच्या संपत्तीचं समान वाटप करण्याची जी काँग्रेसची योजना आहे त्याच्यामध्ये कुठेही नसलेला मुस्लिम अँगल, मुस्लिम शब्द जो आहे तो पंतप्रधान मोदींनी शोधून काढलेला आहे. काँग्रेसचे पवन खेरा याच्याबद्दल काय म्हणतायत ऐकूयात.
देश के प्रधानमंत्री ने आज फिर झूठ बोला. एक चुनाव जीतने के लिए आप झूठ पे झूठ परोसते चले जाओगे जनता को. चलिए, आपकी गारंटियां झूठी, आपके जुमले झूठे, आपके वादे झूठे. आप देश को हिंदू मुसलमान के नाम पर आप झूठ परोस कर बांट रहे हैं. congress के मैनिफेस्टो में कहीं भी, मैं ये चुनौती करता हूं प्रधानमंत्री को, कहीं मुसलमान या हिंदू कोई इस तरह का शब्द हो तो हमें बताएं और ये चुनौती स्वीकार करें, नहीं तो झूठ बोलना बंद करें. congress के मैनिफेस्टो में न्याय की बात की है, न्याय नौजवानों के साथ, न्याय महिलाओं के साथ, न्याय आदिवासियों के साथ, न्याय श्रमिकों के साथ. उसमें प्रधानमंत्री को आपत्ति है, आपत्ति हो भी क्यों ना, ये हमारा न्याय पत्र प्रधानमंत्री को आईना दिखाता है और उनके दस साल के कृत्य दिखाता है. ये पूरे दस साल इन्होंने हिंदू मुसलमान करके खत्म कर दिए और आप फिर से चुनाव में आए हैं हिंदू मुसलमान लेकर. शर्म आनी चाहिए प्रधानमंत्री को, झूठ बोलने में भी शर्म आनी चाहिए और इस तरह से देश को बांटने में भी शर्म आनी चाहिए. और मैं फिर से चुनौती देता हूं, हमारा मैनिफेस्टो, प्रधानमंत्री जी आपको धन्यवाद, आपके ये झूठ की वजह से लोग हमारा मैनिफेस्टो पढ़ रहे हैं और आपके झूठ को भी वो उसी में ढूंढ रहे हैं कि कहां लिखा हुआ है हिंदू, कहां लिखा हुआ है मुसलमान. इस तरह के शब्द हमारे मैनिफेस्टो में नहीं है. ये आपके इस
हल्की मानसिकता में ये ये शब्द होते हैं, इस तरह के जो बंटवारे की बात होती है वो आपके दिमाग में होती है, आपके जहन में होती है। हमारे न मैनिफेस्टो में है, न हमारे संविधान में है, न हमारे दिमाग में है, न इस समाज में है। सिर्फ और सिर्फ आपकी हल्की मानसिकता में है और कहीं नहीं है। झूठ बोलना बंद करिए प्रधानमंत्री जी। आप डेढ़ महीना बचा है, जाइए रिटायर हो जाइए और बाइज्जत रिटायर हो जाइए। कम से कम झूठ आपको शोभा नहीं देता। इस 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 कुर्सी पर आपसे पहले बहुत बहुत ही पढ़े लिखे महानुभाव बैठे हैं, कभी किसी ने इस तरह का झूठ नहीं बोला जिस तरह से आप बोलते हैं। और आपके बाद भी बहुत अच्छे लोग आएंगे, प्रधानमंत्री बनेंगे, लेकिन कोई भी इस तरह से झूठ नहीं बोलेगा और आपका नाम इतिहास के डस्टबिन में जाएगा जिस तरह का आप झूठ बोलते हो। माफ कीजिएगा, ये भाषा हम आप ही से सीख रहे हैं। जय हिंद, जय congress.
आणि त्यामुळं हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे की दोन हजार चौदाच्या आधी सत्तेवर येण्यासाठी किमान तुम्ही काँग्रेसचे दोष दाखवत होतात, काँग्रेसनं कसं मुस्लिमांचं लांगुल चालन केलेलं आहे हे सांगत होतात, त्या जोरावरती देशानं तुम्हाला सत्ता दिली. पण आता दहा वर्षानंतर सुद्धा तुम्हाला याच सगळ्या मुद्द्यांचा आधार का घ्यावा लागतोय? आणि अशा पद्धतीनं एका संपूर्ण समाजासाठी घुसखोर हे शब्द वापरणं, एका समाजासाठी जादा मुलं जन्मास घालणारी जमात असं हिनवणं हे पंतप्रधानांसारख्या घटनात्मक पदावरती बसलेल्या व्यक्तीला शोभणारं आहे का? त्यामुळं देशातल्या अल्पसंख्याकांच्या बद्दल पंतप्रधानांच्या मनामध्ये जी द्वेषाची भावना आहे ती खोलवर रुजवण्याचं काम ते या सगळ्या माध्यमातून करतायत का? आणि प्रचारामध्ये अगदी पहिल्याच टप्प्यानंतर त्यांना या मुद्द्यावरती नेमकं का यावं लागलेलं आहे, हे सगळे मुद्दे विचार करण्यासारखे आहेत. निवडणूक आयोग या सगळ्या संदर्भात काही करणार का हा प्रश्न आहे. बहुधा इतक्या वेळा पंतप्रधान मोदींनी आचारसंहिता खुंटीवरती टांगून ठेवलेली आहे की आता लोकांनी सुद्धा कारवाईची अपेक्षा करणं सोडून दिलेलं आहे. त्यामुळं आपण पहिल्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत आणि तिथेच पंतप्रधान मोदींनी एक नवीन खरं तर रसातळाला जाणारं हे विधान केलेलं आहे. याच्यापेक्षा लो लेवल अजून ते गाठू शकतात का? याच्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि पंतप्रधानांचं हे विधान तुम्हाला पटलं का हे देखील सांगा. चॅनल सबस्क्राईब करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचावेत यासाठी थोडासा पाठिंबा, तुमच्या मदतीची पण गरज आहे, ती देखील नक्की करा. धन्यवाद.